तहसील कार्यालयावर आमदार शामभाऊ खोडेच्या हस्ते ध्वजारोहण. 1 मे 2025 रोजी मंगरुळपीर तहसील कार्यालयावर महाराष्ट्र राज्याच्या 66व्या वर्धापन दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण आमदार श्यामभाऊ खोडे यांच्या हस्ते पार पडले. याप्रसंगी राजेंद्र जाधव, उपविभागीय अधिकारी मंगरुळपीर, रवींद्र राठोड, तहसीलदार मंगरुळपीर, RZ Dhobale, नायब तहसीलदार, राजेश बोंडे, निवडणूक नायब तहसीलदार, सुधाकर आढे, ठाणेदार पोलीस स्टेशन मंगरुळपीर, भाजपाचे पुरुषोत्तम चितलांगे, रवींद्र ठाकरे यांचेसह मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, कर्मचारी उपस्थित होते. जलतारा अभियान गतिमान करण्यासाठी प्राध्यापक वीरेंद्रसिंह ठाकूर, पत्रकार, सचिन कांबळे, तालुका कृषी अधिकारी आदींनी विविध वैयक्तिक बक्षीस स्पर्धा सहभागी जलतारा स्वयंसेवकांसाठी घोषित केली. आजपासून जेसीबीने जलतारा अभियानांतर्गत खड्डा खोदकामाचे पूजन आमदार श्यामभाऊ खोडे यांनी केले. पहलगाम येथील शहीदांना व रामदासजी आंबटकर आमदार यांना 2 मिनिट उभे राहून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संचालन रवींद्र राठोड, तहसीलदार मंगरुळपीर यांनी केले, तर आभार प्रदर्शन DC Mukund यांनी केले.
होऊन एक काम ते त्यांनी चार पाच कामं करून दाखवले. तसंच जर या जलतारासाठी सहयोग किंवा सहकार्य अगर सुनील भाऊ असतील, ठाकूर सर असतील, संतोषजी बियाणी असतील, डॉक्टर रत्नपारखी असेल, पुरुषोत्तमजी चितलांगे असतील, सुनील भाऊ डुंगे असतील, या सर्व मान्यवरांना जास्तीत जास्त 21-21 जलताराचं टार्गेट जर घेतलं तर आपल्याला आपल्या तालुक्यासाठी खूप मोठं योगदान होईल. आणि टार्गेट त्यांच्यासाठी फार मोठं नाही, त्याच्यापेक्षा जास्त करू शकतील आणि त्यांनी सुरुवात करावी अशी मी त्यांना विनंती करतो. एका महिन्यामध्ये त्यांनी सगळ्यांनी 20-20चं टार्गेट पूर्ण करावं.